गेल्या काही दिवसांपासून पुण्यात गुन्हेगारीच्या घटना वाढताना दिसत आहेत. अलीकडेच नानापेठेत टोळी युद्धातून 19 वर्षीय आयुष कोमकरची हत्या करण्यात आली होती. आंदेकर टोळीने माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांच्या खुनाचा बदला घेण्यासाठी आयुषवर गोळ्या झाडल्या होत्या. पाळत ठेवलेल्या हल्लेखोरांनी तब्बल 12 गोळ्या झाडल्या होत्या. यातील 9 गोळ्या आयुषला लागल्या होत्या. या धक्कादायक घटनेत आयुष कोमकरचा जागीच मृत्यू झाला. आयुष कोमकर हा वनराज आंदेकर खून प्रकरणातील आरोपी गणेश कोमकर याचा मुलगा होता. त्यामुळे आंदेकर टोळीने अशा प्रकारे सूड उगवला होता. ही गोळीबाराची घटना ताजी असताना आता पुन्हा एकदा गोळीबाराच्या घटनेने pune हादरलं. मध्यरात्री पुण्याच्या कोथरूड भागात गोळीबार झाला. कुख्यात गुंड नीलेश घायवळ याच्या टोळीकडून हा गोळीबार करण्यात आला आहे. मध्यरात्री कोथरूड भागातून जात असताना गाडीला पुढे जाण्यास साईड न दिल्याच्या कारणातून हा गोळीबार झाल्याचं सांगितलं जाते. मुसा शेख, रोहित आखाड आणि मयूर कुंभारे अशी गोळीबार करणाऱ्या 3 आरोपींची नावे. तिघे बुधवारी रात्री कोथरूड परिसरातून जात होते. यावेळी एका वाहन चालकाने घायवळ टोळीच्या गुंडांना पुढे जाण्यास साईड दिली नाही. याच कारणातून हे तिघे संतापले आणि त्यांनी कारमधील प्रकाश धुमाळ नावाच्या व्यक्तीवर गोळीबार केला. सुरुवातीला 3 राऊंड फायर केल्याची माहिती मिळते, मात्र आता रात्री एकच राऊंड फायरिंग केल्याचं सांगितलं जाते. ही घटना कोथरूडच्या शिंदेचाळ परिसरात घडली आहे. या गोळीबार प्रकारात प्रकाश धुमाळ जखमी झाले. त्यांच्या पायाला गोळी लागली. जखमीवर पुण्यातील सह्याद्री रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यांची आता प्रकृती कशी आहे याची माहिती अद्याप समोर आली नाही. मात्र एकीकडे आंदेकर टोळीने केलेल्या गोळीबाराची घटना ताजी असताना आता घायवळ टोळीने गोळीबार केल्याने पुणेकरांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला. घटनेचा पुढील तपास सुरू आहे. हा वाद विकोपाला जाताच घायवळ टोळीतील 5 पैकी एकाने संबंधित कार चालकावर गोळीबार केला. यातील एक गोळी चालकाच्या पायाला लागली. गोळीबारात ते गंभीर जखमी झाले. प्रकाश धुमाळ असं गोळीबार झालेल्या व्यक्तीचं नाव. या हल्ल्यानंतर 5ही आरोपी घटनास्थळावरून फरार झाले होते. पण गोळीबाराची घटना समोर आल्यानंतर अवघ्या काही तासातच पोलिसांनी मोठी कारवाई केली. गोळीबाराच्या ठिकाणी उपस्थित असलेल्या घायवळ टोळीच्या 5ही जणांच्या मुसक्या आवळल्या आहेत. कोथरूड पोलिसांनी ही कारवाई केली. या घटनेचा पुढील तपास पोलीस करत आहेत.